शेतकरी बंधूंनो नमस्कार. Indian Agro Industries Chakan Pune यांनी बनवलेली ही two wheeler motorcycle bike trolley, तर याला रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग अशी सिस्टीम आपण याला दिलेली आहे. तर 1 टन लोड क्षमता असलेली ही bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवलेली आहे. तर 100 सीसीच्या वरती तुमची कुठलीही नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतो आहे. तर फॅब्रिकेटेड बॉडी ही अतिशय हेवी, मजबूत, आधुनिक आपण बनवलेली आहे. तर ज्याच्या माध्यमातून तुम्ही सर्वच प्रकारच्या शेतीच्या कामं असतील किंवा वाहतूक असेल ती तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. कुठल्याही कंपनीची तुमची गाडी असेल तरी देखील तुम्ही याची तुम्हाला ही बाईक ट्रॉली बनवून त्या ठिकाणी मिळणार आहे. तर रिव्हर्स फॉरवर्डचं एक मॉडेल आहे आणि रिव्हर्स फॉरवर्ड प्लस हायड्रोलिक डम्पिंगचं एक मॉडेल त्याच्यामध्ये आहे. असे दोन मॉडेल आपण याच्यामध्ये बनवतो आहे. तर शेतकरी बंधूंनो, 1 टन लोड क्षमता आहे, 5 बाय 4 फूट याची साईज आहे. खाली आपण पाट्या जोडल्या, डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे, PTO shaft आहे आणि तसेच हायड्रोलिक गाडी डम्पिंग करण्यासाठी याला हायड्रोलिक लिव्हर याच्यामध्ये दिलेला आहे. तर पुढच्या हातात ब्रेक आहे, परत पाठीमागच्या चाकांना देखील ब्रेक आहे पायामध्ये. तर कंट्रोल अतिशय छान याच्यामध्ये आहे. तुम्ही चढाना किंवा उतराना पण दोन्ही बाजूनं तुम्ही याला कंट्रोल करू शकता. आणि गाडीचे जे काही रेग्युलर गिअर आहेत ते गिअर तुम्हाला त्याच्यामध्ये आहे तसेच तुम्ही वापरू शकता. आपण त्याच्यामध्ये रिव्हर्स फॉरवर्ड हा ॲडिशनल गिअर ॲड करतो. समोर आपण डबल शॉकअप जर दिल्यामुळं लोड क्षमता आणि सस्पेन्शन क्षमता चांगली राहते. तसेच पाठीमागं आपण याला पाटे जोडलेत, डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे. सर्व गोष्टींमुळे तुम्हाला चालवण्यास सहज सोपी, वळवण्यासाठी रिव्हर्स फॉरवर्ड असल्यामुळे सोपं आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर आपली कंपनी आहे भारत पेट्रोल पंपासमोर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तर आम्हाला आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधून संपूर्ण याची माहिती जी काय आहे ती व्हॉट्सअपवर घर बसल्या तुम्ही मिळवू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि तुमच्या गरजेनुसार तुम्ही हवी तशी ऑर्डर याला देऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्डचं मॉडेल पाहिजे असेल तर रिव्हर्स फॉरवर्डचं आणि डम्पिंगचं पाहिजे असेल तर डम्पिंगचं. तर आपला हा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9699100225, 9699100225, 9699100225. या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळते आणि ऑनलाईन बुकिंग जर केली तरी डिलिव्हरी देखील तुम्ही घरबसल्या संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळवू शकता. तर अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क साधा. तुमची कुठल्याही कंपनीची गाडी असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. फॅब्रिकेटेड बॉडी जर बघितली तर अतिशय मजबूत हेवी आपण या ठिकाणी बनवली. समोर तुम्हाला डबल शॉक ऑब्झर्वर दिसतील, त्याच्यामुळे लोड क्षमता, सस्पेन्शन क्षमता चांगली राहते. तसेच पाठीमागं तुम्ही याला आपण पाट्या जोडलेल्या आहेत. डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, पाठीमागच्या चाकांना ब्रेक आहे. तसेच हायड्रॉलिक लिव्हर याच्यामध्ये दिलेला आहे. हा रिव्हर्स फॉरवर्डचा ॲडिशनल गिअर आपण याच्यामध्ये ॲड केलेला आहे. रेग्युलर तुमच्या गाडीचे 4 गिअर जे आहेत ते पण तुम्ही वापरू शकता. तर 5 बाय 4 फुटाची साईज आहे. पाठीमागचं फळकं तुम्हाला ओपन करता येते, क्लोज करता येते. तर हे बेसिक मॉडेल झालं. याच्यामध्ये जर तुम्हाला समजा वरती छत पाहिजे असेल किंवा फळके जास्त उंच पाहिजे असतील किंवा पूर्ण गाडीवर छत करून क्लोज करायचं असेल, म्हणजे तुम्हाला जे दूध उत्पादक शेतकरी ते ॲज it is वापरू शकतात. तसेच तुम्हाला काय म्हणजे वीटभट्टीचा व्यवसाय असेल, ते माती वगैरे वाहण्यासाठी लागत असेल किंवा खत वगैरे शेणखत वगैरे शेतात नेऊन डंप करायचं असेल, बी बियाणं शेतात न्यायचं आहे, फळबाग उत्पादक किंवा पालेभाज्या उत्पादक शेतकरी असेल त्यांना आपला माल शेतातून बाहेर काढायचा, मार्केटला न्यायचा आहे, सर्व प्रकारच्या कामासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. जे पण छोटे मोठे व्यावसायिक असतील, vada pav stall, Chinese stall, ice cream गाडा, पाणीपुरी गाडा किंवा बिस्लरीचा कोणाचा प्लांट असेल तर त्यांना देखील त्यांच्या गरजेनुसार आपण याच्यामध्ये डिझाईन बनवतोय. ज्याला छत पाहिजे असेल किंवा पूर्ण बॉडी जर पॅक पाहिजे असेल किंवा दरवाजे पाहिजे त्याला ओपन क्लोज करण्यासाठी, तुमच्या गरजेनुसार या ठिकाणी वेगवेगळ्या साईजमध्ये किंवा डिझाईनमध्ये बाईक ट्रॉली बनवून मिळेल. तर कुठल्याही कंपनीची तुमची नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, फक्त वर्किंग कंडिशनमध्ये पाहिजे तर त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवून देतोय. अतिशय मजबूत आहे. 100 सीसीच्या वरती तुमची कुठलीही बाईक असेल तर ते 1 टन लोड क्षमता घेऊन चालते. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी संपर्क साधल्यास तुम्हाला याचा लाईव्ह डेमो तुम्ही स्वतः चालून पाहू शकता. सोबतच आपण वेगवेगळी शेती अवजारे देखील या ठिकाणी आहेत. कोळपणी यंत्र असतील, power tiller, power weeder, chaff cutter, कडबाकुटी, कांदा चाळणी मशीन असेल, निवडणी मशीन असेल, सर्व अवजारे आपण या ठिकाणी बनवतो. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन घर बसल्याची संपूर्ण माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर या नंबरला संपर्क साधा, 9699100225, 9699100225. तर <clears throat> धन्यवाद. बघितलं डेमो वगैरे लक्षात आलं ना तुम्हाला?
मी वाल्याची काम करतो ना मी.
हां, मग काय तुम्हाला काही विषय नाही.
काम करतो.